मिरजेत कुरुंदवाड बसचा ब्रेक फेल झाला बस चालकाने शिताफीने बस रोखली डेपोमधून गाडी निघताना ऑडिट करून देण्याची शिवसेना शहरप्रमुख विनायक सूर्यवंशी यांची मागणी मिरजेत आज एक प्रसंग घडला आहे मिरज आगारामधून कुरुंदवाडला जाण्यासाठी बस निघाली पण मिरज मार्केट आणि गजबजलेल्या परिसरात आल्यानंतर बसचा ब्र, बस ब्रेक फेल झाल्याचे चालक यांना समजताच त्यांनी शितापिनी जीवितहानी न होता बस रोखली ही घटना पाहिल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी यांनी चालकाचे कौतुक करून मिरज आगाराच्या अधिकाऱ्यांनी गाडीचे ऑडिट करून चालकाच्या हातामध्ये गाडी द्यावी अशी मागणी यावेळी केली आहे तर आम्ही या प्रकरणी उद्या मिरज आगार अधिकाऱ्यांना निवेदन देऊ असे देखील यावेळी विनायक सूर्यवंशी यांनी सांगितले तर आज जीवित हानी झाली असती तर याला जबाबदार कोण राहिले असते असा सवाल देखील विनायक सूर्यवंशी केला आहे नमस्कार मी शिवसेना मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी मी नदवेस ते मिरज हा प्रवास करताना नदव्यास ते मार्केट हा प्रवास करत असताना माझ्या समोर एक प्रसंग घडलेला दिसला की कुरंदवाड जाणारी गाडी मिरज आगारची ही गाडी कुरंदवाडला जात असताना त्या गाडीचा ब्रेक फेल झाला आर्थिक मुल्ला त्या गाडीचे वाहक आहेत चालक त्यांनी प्रसंगावधान राखत असताना आणि वाचवली कसं तरी त्यांनी गाडी वाजवून घेतली मला एक फक्त प्रशासनाला सांगायचं आहे विदर्जी बस डेकोला सांगायचं आहे की त्यांना गाडी देताना तुम्ही गाडीचं ऑडिट करून द्यावे ब्रेक ऑइल आहे का नाही या जीवतहानी झाली असती तर याला जबाबदार कोण राहिला असतात सर्वसामान्य माणसं तर डायव्हरलाच धरले जातात की ड्रायव्हरची चुकी होती त्यांच्याचमुळं हा प्रसंग घडला असं न होता त्या गाडीचं ऑडिट केलं पाहिजे त्या गाडीचं ब्रेक ऑइल आहे का नाही गाडी कंडिशनमध्ये आहे की नाही गाडी रिपासिंगला आली काही नाही हे पूर्ण तपासूनच चालकाला गाडी देण्यात यावी असं मी विनंती करतो त्या पद्धतीने आम्ही शिवसेना मिरज शहरातर्फे निवेदन अर्ज उद्या एस टी डिपोला देणार आहोत आज त्यांनी गाडी बाजूला घेताना इतक्या रहदारीचा रस्ता असताना देखील कोणती जीवितहानी त्यांनी होऊ दिली नाही आहे दोन्ही अक्षरच्या दोन्ही पाय ठेवून ते ब्रेकवर उभारले होते ह्यामध्ये कुठली जीवितारणी झाली हे भगवंताची कृपा आहे आज आम्ही शिवसेना मिरज शहरातर्फे त्यांचा सत्कार देखील करणार आहोत